Shirur Lok Sabha मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार संसदरत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं ओतूर या ठिकाणी 30 तारखेला आपल्या देशाचे माजी कृषी मंत्री आणि पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांची जाहीर सभा 30 तारखेला ओतूर या ठिकाणी होणार आहे. सकाळी 10 वाजता या सभेसाठी सर्व तालुक्यातील ज्येष्ठ मंडळी, महिला, तरुण या सगळ्यांनी या सभेसाठी सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर शिवसेना आणि काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते एकजुटीने त्या सभेसाठी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी विनंती करतो.